भैया, माघार कुठून घेतली आणि कशामुळे घेतली?
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 26 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाकडून इच्छुक उमेदवार प्रभाग क्रमांक 26 क मधून होतो. तर माझी निवडणूक आणि माझा विजय हा त्याच वेळीच निश्चय झालता की जेणेकरून वरिष्ठ लोकांनी मला बोलून एक उमेदवारी देतो म्हणून मला विश्वासात घेऊन ते फॉर्म भरायला लावलं. परंतु काही तासामध्येच माझ्याकडनं प्रत्येक गोष्टी समजून घेऊन माझे कागदपत्र वगैरे सबमिट करून सुद्धा मला वगळण्यात आलं. हे खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आदरणीय दिलीपरावजी माने साहेब ह्यांच्यासोबत मी 4 वर्ष काम करत असताना जे मला अनुभव आलेत ते अनुभवचा आज मी सोनं करतोय. तर मी अपक्ष म्हणून उमेदवारी जाहीर केली होती, परंतु माने साहेबांनी मला कॉल करून सांगितलंय की कुठं ना कुठं एक कार्यकर्त्याचा विचार केला जातो, परंतु हा कार्यकर्त्याचा विचार हे सर्वच पक्षी सांगा लागलेत. काय विश्वास ठेवायचा कोणावर, तर ही मोठी गोष्ट आहे. आज अजितदादा गटाकडून जर मला उमेदवारी मिळाली असती तर मी 100% मी इथं महानगरपालिकेमध्ये नगरसेवक झालो असतो. महानगरपालिकेच्या सर्वेनुसार मी 11,000च्या प्लस आहे. तर कुठंतरी एक माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता कुठंतरी बळी पडलाय. तर ताकद अजितदादाची कमी पडते आहे का इथल्या नेते मंडळाची, वरिष्ठ लोकांची कमी पडली आहे? आज दिलीपरावजी माने साहेबांसारखा जर मला फोन येत असेल की मी तुला पाठबळ देतो, कल्याण शेट्टी साहेब आज भेटले मला आत्ता बालाजी सरोवरला, दिलीप माने साहेब भेटले. अहो, ह्या लोकांनी जर ठरवलं तर बरेच काही ह्या सोलापूर शहरामध्ये विकसित झालेलं आहे. आणि निवडणूकच्या तोंडावर जर माझा फॉर्म जर काढण्यात आला तर ही खूप माझ्यासारख्या कार्यकर्त्याची दुर्दैवी गोष्ट आहे. तर मी आदरणीय दिलीपरावजी माने साहेब यांना मी जाहीरपणाने पाठिंबा देतोय प्रभाग क्रमांक 26 मधून. प्रभाग क्रमांक 26 मधूनच नाही, त्यांचा दिलीप माने साहेबांचा कुठं कुठं पॅनल आहे त्या तिथून मी एक जोर लावण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून असं एक दाखवण्यात येईल की एक सामान्य कार्यकर्ता ला विरोध केला तर कोणत्या पद्धती हा कसा निवडून आणणार ते आम्ही निश्चितपणे.
नाही. आजकाल पाहायला गेलं तर भाजपा ही कुठल्याच पक्षाची नाही झाली आहे, ती कार्यकर्त्यांची काय होणार, यावरती आपण काय सांगताल?
ह्यामध्ये सर्व पक्षी असं झालेत, नुसतं भाजपच म्हणता येत नाही, राष्ट्रवादी पण झाले आहे, भाजप पण झाले आहे, शिवसेना पण झाले. अहो कुणाला म्हणून नाही, आमच्या डोळ्यासमोर कोण इकडे जर नाही गेला त्याला फॉर्म दिलाय. हा, अहो खिशात घेऊन फॉर्म फिरणाऱ्याचं काय ऐकणार आहे आपण? हा, अहो तुम्ही कार्यकर्ते निवडणूक म्हणता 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 कार्यकर्ता रचला खचला, ते आलं ह्याच्यामध्ये रडारडी झाली.
बेहोश झाल्या काय महिला, पण आपल्याला धीर देणं गरजेचं आहे. मग अशा लोकांना धीर देणं म्हणजे जर आतापर्यंत मी 3 ऐकत गेलोय, मला कंटिन्यू फोन आलेत, रविदादा फोन आला मला, हे पण प्रभाग 24 मधून इच्छुक होते, त्यांचा मला कंटिन्यू फोन आहे, मालकांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमाग आहे, मालकाला येऊन भेटा. शेवटपर्यंत मी गेलो नाही. शेवटी माझे न्यूज बघितले त्यांनी की मी अपक्ष थांबलोय कोणत्याही परिस्थितीत नाही. तरी सुद्धा पाठराखण करून मला म्हणले तुम्ही जरा बोला, चर्चा करा. मग शेवटी मालकच बोलले मला की प्रवीणजी, मला त्याच वेळी जरा क्लिक झालं की सगळ्या गोष्टीतून सावरणारा माणूस जर बघायला गेलं तर आजपर्यंत कोणता नेत्याच्या पाठीमाग, सॉरी कार्यकर्त्याच्या पाठीमाग असं खंबीरपणे असं बोलू शकत नाही. तर माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता बालाजी सरोवरला येऊन कल्याण शेट्टी साहेबांची गाठ घालून जर आम्हाला देऊन बोलत असेल की मी थोडाफार एक पाऊल मागं सरकतो, अजून पुढचं 5 वर्ष आहेत आणि 5 वर्ष जर कोणी विकास नाही करत असेल त्याच्या पाठीमाग आहे की आम्ही, त्यांनी काय करत नाहीत काय नाही आम्ही बघून घेतो त्याचं.